त्या जत्रेत फिरणाऱ्या खोपान होया. जत्रा भरत असतात, त्या जत्रेत फिरणाऱ्या खोपान होया. जय हनुमान युवक क्रीडा मंडळाची स्पर्धा ही वर्षातून एकदा होता, तेव्हा खेळणाऱ्या खोपान होया. जा काय करूचा असा तर आज आज आणि आता करूचा असा. जे काय खळ्या खोलूचे असतील ते आता आणि आजच करूचे असतील. पहिले चेंडू एक डिफेन्स स्वरूपात खेळलं जाता. या चेंडूवरती मात्र एकच धाव. एक धावाने धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय. संघाची धावसंख्या एक.
पंचांनी धावा डिक्लेअर करा आताच्या.
इकडे
दोन धावा.
ओके, दोन धावा. संघाची धावसंख्या दोन. पुढचा चेंडू एक चांगला चेंडू, स्पेल चेंडू या ठिकाणी कैसा अडला जातोय. चेंडूची परती येते, फेक येते. या चेंडूवरती दोन धावा. दोन धावाने सांघिक धावफलक पुढे सरकतोय. संघाच्या धावसंख्येत बदल. संघाची धावसंख्या होते दोन. संघाची धावसंख्या होते चार. पहिल्या षटक प्रगती पथावरती असताना दोनचा पाडा गिरवताय दोन्ही खांदे फलंदाज. पुन्हा एकदा बीट होत आहे. बॉल आणि बॅटचा काही संपर्क आहे, काही परिणामी या चेंडूवर देखील दोन धावा घेत आहेत. दोन धावाने सांघिक धावफलक पुढे सरकतोय सहा. संघाची धावसंख्या होते सहा. पुन्हा एकदा एक चांगला फटका, तेवढाच उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण आणि तेवढाच बॅकअप त्या ठिकाणी. या चेंडूवरती मला वाटतं तीन धावा असतील आता त्या चेंडूवरती. त्या तीन धावा संघ पोचतोय नऊ या धावसंख्येवरती.
प्लस मायनस वाला पाहिजे होता, माझ्या रिमोट होता.
पहिल्या षटक हे प्रगती पथावरती असताना एक मोठा सामना, एक मोठा सामना एक प्रेक्षकांच्या भेटीला असताना संघाची धावसंख्या आहे ती नऊ.
पुढे जाणार पाहिजे.
पहिल्या षटक प्रगती पथावरती असताना टॉस जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण घेतलाय आणि प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलाय ते भगवती कोटकामते संघाला. टॉस जीतने के बाद पहले फील्डिंग करने का फैसला तो आमंत्रित किया है भगवती कोटकामते संघ के लिए. पहले बल, बल्लेबाजी करते हुए पहला प्रगति पर स्कोर स्कोर है नौ इस और ये तीन रन के साथ, तीन अरे तीन रन के साथ स्कोर स्कोर आगे बढ़ता हुआ बारह बगैर किसी नुकसान से. टॉस हारने के बाद पहले बल्लेबाजी करते हुए बगैर किसी नुकसान से बारह पहला और प्रगति पर फील्ड प्लेसमेंट का मुआयना करते हुए लगभग स्टेडियम कचाकच भरा हुआ.
देखना है इस गेंद के ऊपर क्या चमत्कार, क्या करिश्मा करते हैं, और देखने वाली बात आने वाली गेंद पर मालूम पड़ेगा. इस ओवर की अगली गेंद खेलने के लिए हल्के हाथों से शेल क्लियर कर दिया लेफ्ट साइड के क्षेत्र में. जब तक गेंद घोषित क्षेत्र में जाती हुई दो रन के लिए, दो रन के साथ स्कोर आगे बढ़ता हुआ चौदह बगैर किसी नुकसान से. पहला ओवर की समाप्ति पर टॉस हारने के बाद पहले बल्लेबाजी करते हुए बगैर किसी नुकसान से चौदह रन. भगवती कोटकामते बिनबाद चौदा. पहिलं षटक बिपिन कोंडुस्कर यांचं, चौदा धावा खर्च केल्यात. आता संघाच्या वतीने दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक. पंचांच्या उजव्या बाजूने मारा पाहायचंय. सुंदर मारा, तितकंच क्षेत्ररक्षण, परंतु झेल सुटतोय.
अरे
स्वतः कर्णधार बिपिन कोंडसकर, संघाचे आधारस्तंभ, यांच्या हातून झेल सुटतोय. मोठं जीवदान भेटतंय ते भगवती कोटकामते संघाला. पहिल्या चेंडूवरती पहिली सफलता प्राप्त करून दिली होती, परंतु बिपिन कोंडसकर यांच्या हातमधून झेल सुटतोय आणि चेंडूवरती एकच धाव. एका धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती पंधरा. मारुती पाळकर, तुमचा जो माईक आहे त्याचा थोडा साऊंड कमी करा. ते सुद्धा बटन बंद केलं तरी चालेल. हा, ओके, धन्यवाद. आता म्हणजे पंचांच्या डाव्या बाजूने मारा. पाहायचंय, सुंदरचा मारला फटका, चेंडू तर जातोय सीमारेषेच्या जवळपास आणि चेंडूवरती दोन धावा. दोन धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती सतरा.
आता मी थंय बसलाय, दिसत नाही.
बिनबाद सतरा.
घरा जा मग. स्टूल मी नाही.
टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला तो गांगेश्वर पाडसर संघाने. आणि जर क्षेत्ररक्षण करताना आतापर्यंत दुसरं षटक चालू आहे आणि संघाची धावसंख्या होते ती बिनबाद अठरा. पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या बाजूने मारा. थोडस कान मंत्र देतात ते बिपिन कोंडसकर. आता मात्र स्वतः यष्टीच्या मागे जात आहेत बिपिन कोंडसकर. पहिल्या चेंडूवरती पहिली सफलता प्राप्त करून दिली होती, संधी निर्माण केली होती ती म्हणजे गोलंदाजाने, परंतु गोलंदाज यांच्या हातामधून तो झेल सुटला. पाहायचंय या षटकातील पुढील चेंडू. सुंदरचा मारला फटका, आई गगन चेंडू जातोय आणि चेंडू सीमा पार. खणखणीत असा षटकार. कोकम यांच्या बॅटवर निघालेला कणकणी षटकार. षटकाराच्या शैलेश कोकम यांच्या बॅट, शैलेश वावरी यांच्या बॅटवर निघालेला कणकणी षटकार. षटकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती चोवीस.
तिकडे.
चला दुसरा चेंडू घ्या.
टोले जंग असा षटकार घेतलाय शैलेश यांनी. शैलेश वागरे यांनी टोले जंग असा षटकार घेतलाय. षटकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती बिनबाद चोवीस. सुंदर सुरुवात करून देतात ते भगवती कोटकामते संघाला सलामीची जोडी. लाईनमन चेंडू आला असेल तर लवकरात लवकर द्या.
महिन्यात मी असते जागी.
तर चेंडू लांब कुठे गेला असेल तर पंचांनी दुसरा चेंडू या ठिकाणी देऊन सामना चालू करायचा आहे.
जीव जायचं.
चला सामन्याला सुरुवात. पुढे एकदा पंचांच्या डाव्या बाजूने मारा. संघाची धावसंख्या झाली आहे ती चोवीस, बिनबाद चोवीस. पुन्हा एकदा मारला फटका, पाहायचा चेंडू होती आणि चेंडू सीमा पार.
सीमारेषा पार.
एक चौकार आणि एक षटकार. चौकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती अठ्ठावीस. शैलेश वागरी यांच्या बॅटकडून निघालेला एक खणखणीचा षटकार. त्याच्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती एक खणखणीचा चौकार घेतात ते शैलेश वागरी. सुंदर बॅटिंगचा नमुना पाहायला मिळतोय तो भगवती कोटकामते संघाच्या वतीने. सलामीची जोडी मैदानात आहे अजूनही. पुन्हा एकदा टोले जंग फटका पाहायचा आहे आणि या चेंडूवरती दोन धावा. संघाची धावसंख्या होते ती तीस. शैलेश याच्या बॅटवर निघालेले एक षटकार आणि चौकार. सुंदर फलंदाजी करतायत ते शैलेश आपल्या संघासाठी. संघाची धावसंख्या होते ती बिनबाद तीस. दुसरं षटक चालू आहे. पहिल्या षटकामध्ये चौदा धावा खर्च केला बिपिन कोंडसकर यांनी. आता त्या षटकामध्ये जवळजवळ तेवढ्याच धावा खर्च झाले. पुन्हा एकदा टोले जंग फटका पाहायचं आणि चेंडू सीमा पार.
मरणार.
भूषण यांच्या बॅटमधून निघालेला हा खणखणीत असा
ही कशी बॅटिंग कशी
शैलेशाच्या बॅटमधून निघाला खणखणीत चौकार. चौकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती चौतीस.
ही ही ताबोळे.
दोन षटकाच्या दोन षटकाच्या समाप्तीनंतर तिसऱ्या षटकानंतर
पाडतर चांगलीच राहू. ते पण खेळ करता. अगं आम्ही काय बोलतो काय बोललो धन्यवाद
दोन चौकार आणि एक षटकार. आता मात्र स्ट्राईकला भूषण.
माहिती आहे काय नाही तू काय बोललो आंबो धरलो काय यावर्षी? धरलेलो. नाही धरलेलो काय अरे खाल्ले नाही पण थोडे धरले.
खय धरलेलो? खाल्लं तू? नाही धरलेले.
चेंडू घोषित ठिकाणी जातोय. दोन धावा.
तुमचे काय तुमचे?
दोन धावा संघ पडतोय छत्तीस या धावसंख्येवरती.
आयुष्यात कधी स्वतःला उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळल्या घराच्या विटा देखील सोडत नाही. संकटावर अशा पद्धतीने तुटायचा की हरलं तरी इतिहास आणि जिंकलं तरी इतिहासच घडला पाहिजे. यावेळी मात्र कुठला संघ इतिहास घडवतोय हे पाहिजे. यावेळी मात्र चेंडू फलंदाज बाद होतोय. पहिला गडी तंबूच्या आसरा छत्तीसच्या धावसंख्येवरती. संघाची धावसंख्या छत्तीसच्या धावसंख्येवरती पहिला गडी तंबूच्या आसऱ्याला. एक मोठा सामना प्रेक्षकांच्या भेटीला एक तुडुंब गर्दी अथांग महासागर या ठिकाणी लोटलाय. प्रेक्षकांची तुडुंब गर्दी आपल्याला पाहायला भेटतोय. खरोखरच एक नेत्रदीपक छायाचित्र या मैदानावरती बघायला भेटत आहे. एक चांगली गर्दी या ठिकाणी सामना पाहण्यासाठी सर्वप्रथम प्रेक्षकांचे या ठिकाणी अभिवादन, प्रेक्षकांचे आम्ही आभार मानतोय, आभार मानतोय, आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या सामन्यासाठी जो प्रेक्षक वर्ग आला आहे त्यासाठी आमच्या मंडळाच्या वतीनं सरशा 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 स्वागत, स्वागत, स्वागत. छत्तीसच्या धावसंख्येवरती पहिला गडी तंबूच्या आश्रयाला परतल्यानंतर नवीन फलंदाज कोकाम मैदानात. एक मोठा सामना प्रेक्षकांच्या भेटीला असताना एक मेगा फायनलचा सामना, जो संघ विजयी होईल तर आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचा मानकरी ठरेल. ज्या संघाला पराभवाला सामोरं जावं लागेल तर पाच हजार पाचशे पंचावन्नचा. दोन अनबीट असे संघ या ठिकाणी, ज्या दोन संघांना पराभवाची चव चाखता आली नाही असे दोन संघ आमने सामने. कुणाला तर पराभवाची चव चाखतोय हा येणारा काळ ठरवेल, येणारी वेळ ठरवेल. दरम्यान वैयक्तिक दुसऱ्या संघाच्या वतीनं तिसरा षटक विपिन कोंडासकर. पहिला चेंडू सीमा पार. या षटकातील पुढचा चेंडू सीमा रेषा पार. चार धावे सांघिक धावफलक पुढे सरकतोय चाळीसच्या धावसंख्येवरती. बघता बघता चाळीस धावसंख्या पूर्ण. पहिला षटक संपलं होतं चौदा, दुसरा षटक संपलं चौतीस, त्यानंतर चाळीस. पुन्हा एक चांगला फटका या ठिकाणी आणि गच्चा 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 क्षेत्ररक्षण चेंडू सीमा पार होतोय. चार धावाने संघ बोलतोय चव्वेचाळीसच्या धावसंख्येवरती. पताकांची आतषबाजी या ठिकाणी, प्रेक्षकांचा लोट गर्दी या ठिकाणी. जरी बघू अशा थंय माणसं आणि माणसं दिसतात.
हया खाली नाही,
बघूया आता या सहाव्या गोळ्याचा कसो सामना करतात तो, काय करामत करतात तो.
हया खाली फक्त माणसं हया खाली नाही, आंबे नाहीत ना.
पुन्हा एकदा हलक्यात कट केलेला चेंडू, चेंडू जाता पॉईंट क्षेत्रात, चेंडूवरती स्वतः विकेट किपर येता. एक धावसंख्या मात्र काय रोखू शकत नाही. एक धावेने सांघिक धावफलक पुढे सरकतोय. पंचेचाळीस एक गड्याच्या मोबदल्यात एक मोठा सामना प्रेक्षकांच्या भेटीला असताना पुन्हा एकदा लेग साईडला मारा चेंडू, एक धाव तर पुन्हा दुसऱ्या धावेचा प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण, तिसरी धाव पूर्ण, चौथी धावेचा प्रयत्न गुड विकेट.
त्या धावेने संघ संघ पोहोचतोय एकोणपन्नास या धावसंख्येवरती. तीन तीन षटकाच्या सांगता खेरीज संघाची धावसंख्या होते एकोणपन्नास. रिंग चालू मैदानात.
वॉटरमेन वॉटरमेन बंद कर आता ब्रेक. पण पण नका बसा देवा आता बघू. जरा बसा दे.
बरोबर मित्रा. पुन्हा एकदा बीट होत आहेत. या चेंडूवरती एक धाव, एक धाव संघ पोहोचतोय पन्नास या धावसंख्येवरती.
ओय किती हे यो यो दगड दगड.
संघाची धावसंख्या पन्नास. पुन्हा एकदा सुंदर फटका मारलाय. पाहायचा चेंडूवरती किती धावा घेत आहेत ते. दोन धावा तर पूर्ण करतात, तिसऱ्या धावेचा प्रयत्न, तिसरी धाव पूर्ण. तीन धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती त्रेपन्न.
बसू नका बसू ना. हात कर हात कर.
योगेश कोकम आणि शैलेश वाघेरी अजूनही मैदानात. सलामीचा शैलेश वाघेरी पुन्हा मानजनाला पूर्णपणे भेटत सुरेख गोलंदाजी बिट्टू याची. अजून टप्प्याची गोलंदाजी करतोय तो बिट्टू आपल्या संघासाठी. संघाची धावसंख्या होते ती म्हणजे त्रेपन्न धावा. पूर्ण मल्ला गगनचुंबी खणखणीत असा योगेश कोकम यांच्या बॅटवर निघाला घणाघाती षटकार. षटकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती एकोणसाठ.
अगडे आपण सगळे फेकतोय, सगळे फेकतोय आकडे.
बघा, प्रत्येक षटकार मारल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी होते. असाच सामना पाहायला मिळतोय तो म्हणजे गांगेश्वर पाटकर आणि भगवती कोटकमते या दोन मोठ्या संघांमध्ये ही लढत चालू आहे ती विजेते पदासाठी. कोण होणार आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचा मानकरी आणि या मोठ्या प्रथम क्रमांकाच्या पारितोषिकाचा मानकरी, यासाठी चाललेली ही एकाकी लढत. पुन्हा एकदा पाहायचंय या चेंडूवरती पंच धावा डिक्लेअर करतील आणि चेंडूवरती एकच धाव.
मला अकडचं गावाला असं फेकला.
कृपया आपण जी फटाक्याची आतषबाजी करताय, जे खेळाडू आहेत त्यांच्या जवळपास टाकू नका, खाली जागामध्ये टाका प्लीज.
हा
पूर्ण एकदा मानवजनात पूर्णपणे भेटत आहे. चेंडू मात्र निर्धाव जातोय तो विटी यांचा. संघाची धावसंख्या होते ती साठ. षटक संपतोय.
चार षटकाच्या समाप्तीनंतर एक गडी बाद आणि साठ धावा. आता मात्र शेवटचे खानावरचे सहा वाजलं जातं ते योगेश कोकम. तर समोरच्या संघामध्ये तेवढ्याच ताकदीचे हार्ड हिटरचे बॅट्समॅन आहेत ते म्हणजे बिपिन कोंडसकर. दोन संघामध्ये दोन मोठी नावं, एक म्हणजे भगवती कोटकामते संघामध्ये योगेश कोकम, तर गांगेश्वर पारतर संघामध्ये बिपिन कोंडसकर. देवगड तालुक्यामध्ये ज्यांना नावाजलं जातं असे दोन दिग्गज खेळाडू आज जय हनुमान युवक क्रीडा मंडळाच्या या अंतिम सामन्याच्या मेगा फायनल मध्ये दोन मोठे संघ आमने सामने आणि या दोन मोठ्या संघांमध्ये दोन मोठे नावाजलेले खेळाडू, एक म्हणजे बिपिन कोंडसकर तर दुसरे म्हणजे योगेश कोकम. आणि पंचांचा महत्वाचा इशारा, शैलेश वाघेरी यांच्या बॅट मधून घणाघाती हल्ला होतोय.
फुकटचं सिक्स, फुकटचं सिक्स
चेंडू जातोय सीमापार, खणखणीत असा षटकार आणि या चेंडूवरती टोटल सात धावा.
हरलंय.
सात धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती सत्तर धावा.
कोण?
चांगला समाचार घेताय शैलेश वाघेरी, सलामीला गेले,
मारणार.
पण खेळता कोंडसकर.
संघाला मजबूत स्थितीमध्ये नेऊन सोडताय ते शैलेश
घेंगाच चांगले.
हे बॅट्समॅन नामांकित देवगडमध्ये हे बॅट्समॅन ते नामांकित हा देवगड.
वाघेरी. सुरेख फटकेबाजी करतायत आपल्या संघासाठी. आता फ्रीची नाणीसाठी सुरेख गोलंदाजी, चेंडू मात्र निर्धाव टाकतायत. फ्रीचा काही फायदा उचलता आला नाही तो शैलेशांना. चेंडू मात्र निर्धाव होते, संघाची धावसंख्या होते ती सत्तर धावा. पुन्हा एकदा सुंदर फटका पाहायचा मात्र चेंडूवरती एकच धाव, एका धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती एकाहत्तर. पुन्हा एकदा मधून एकदा फटका पाहायचा चेंडूवरती, थोडासा नैसर्गिक चेंडू वरतोय, तोपर्यंत दोन धावा पूर्ण करतात, तिसरी धाव पूर्ण आणि चेंडूवरती दोन धावा, तीन धावा, तीन धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या होते ती चौऱ्याहत्तर. योगेश कोकम बाद होत आहेत.
होय मेले नाही मगाशी गेलो तो.
खूप आधी गेलेलो, त्याच्यानंतर
योगेश कोकम यांची जागा होण्यासाठी जात आहे ते म्हणजे मनोज कोकम.
लावलं गाणं. अरे गाणं काय
दोन मोठे संघ, एक म्हणजे भगवती कोटकामते तर दुसरा म्हणजे गांगेश्वर पारतर.
मी शॉट घेतो काय?
आणि या दोन संघामध्ये एकापेक्षा एक असे नाव.